तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
अंबरनाथमधून वाहणारी वालधुनी नदी ही नेहमीच वादग्रस्त राहिली आहे. कधी ही नदी आहे की नाला हा प्रश्न उपस्थित केला गेला, तर कधी तिच्या पात्रात फेकला जाणारा प्लास्टिकयुक्त कचरा, कधी MIDCतून सोडले जाणारे केमिकल मिश्रित पाणी, तर कधी या नाल्यात केले जाणारे अतिक्रमण. या सगळ्या विषयांना घेऊन ही नदी नेहमीच वादग्रस्त ठरली आहे. आज पुन्हा एकदा या नदीच्या पात्रात गुरुकुल ग्रँड युनियन शाळेने भिंत बांधून अतिक्रमण केले असल्याने या नदीच्या मुख्य प्रवाहात बदल झाला असून या नदी शेजारी असणाऱ्या सोसायटी आणि रहिवाशी भागात पाणी भरण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. आता कुठे राज्यात थोड्याफार प्रमाणात मान्सूनला सुरुवात झाली असून पहिल्याच पावसात अंबरनाथ शहरात पावसाचे पाणी नागरिकांच्या वस्तीत शिरले होते. अशी परिस्थिती पुन्हा उद्भवू नये यासाठी आगरी सेना, मोहनपुरम सोसायटी, कानसई, साई डिफेन्स कॉलनी, कैलाशनगरमधील नागरिकांनी हे अतिक्रमण हटवण्यासाठी आक्रोश आंदोलन केले.
2016 पासून आम्ही पत्रव्यवहार करतोय, मात्र नगरपालिका कोणतीही कारवाई करत नाही. आम्ही मागे उपोषणाचं पत्र दिलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आचारसंहिता असल्यामुळे तुम्ही उपोषण मागे घ्या. आम्ही नगरपालिकेची ती विनंती मान ठेवून आम्ही ते उपोषण मागे घेतलं, पण सर्वात जास्ती आचारसंहितेमध्येच त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम झालेले आहे. 12 मीटर डीपी रस्ता जर नगरपालिका त्यांना दिसत नाही का की 12 मीटर रस्त्यावर अनधिकृत बांधकाम चालू आहे? छोट्या छोट्या गाळ्यावाल्यांना, धक्कावाल्यांना त्यांच्यासाठी कारवाई करण्यासाठी फक्त अनधिकृत बांधकाम आहे का? हे असे पैसेवाले आज हे त्यांच्या स्वतःच्या स्वार्थापोटी गुरुकुल शाळा जी अनधिकृत बांधकाम करते त्याच्यावर काय एवढ्या दिवस कारवाई केलेली नाही? म्हणून आज आम्हाला आगरी सेनेने सहकार्य करून ते स्वतः या ठिकाणी जातीने हजर राहून उपोषणाला बसले. तसंच मी असेल आणि आमचे अजूनही एक सहकारी आहेत, ते पण असतील, आम्ही येथे उपोषण करणार आहोत.
अंबरनाथ नगरपालिकेवरती आगरी सेना आक्रोश आंदोलन धडक मोर्चा काढणार होती, परंतु नगरपालिकेने गेल्या 2 दिवसापासून विनंती करून धडक मोर्चा काढू नका, कारण आगरी सेनेचा ज्या वेळेला आक्रोश मोर्चा निघतो त्यावेळेला आक्रोश या शब्दामध्येच सर्व काही दडलेलं आहे. आणि आगरी सेनेचा इतिहास राहिलेला आहे की आक्रोश मोर्चे ज्या वेळेला निघतात त्यावेळेला प्रशासनाला त्याची दखल घ्यावी लागते. जे गुरुकुल शाळेने बांधकाम केलेलं आहे नाल्यामध्ये अनधिकृतरित्या, ज्याच्यामुळे अंबरनाथ पूर्वेच्या नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. सोसायटीमध्ये पाणी घुसणार आहे. 12 मीटर रस्ता प्रस्तावित विकसित आराखड्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये अनधिकृत बांधकाम केलेलं आहे. त्याच्यामुळे लोकांना भविष्यात येण्या जाण्याकरता जो रस्ता आहे तो त्यांनी खाजगी मालमत्तेप्रमाणे वापरण्याकरता बंद केलेला आहे. मी आपणाला एकच सांगेन, रस्ते, नदी, नाले हे राष्ट्राची संपत्ती आहे आणि राष्ट्राच्या संपत्तीचं संरक्षण करणं हे प्रत्येक भारताचं प्रथम कर्तव्य आहे, ते मी बजावत आहे आणि आगरी सेनेच्या माध्यमातून मी आज इथे उपोषणाला बसलेलो आहो. आम्ही आक्रोश मोर्चा थांबवलेला आहे तुर्तास, परंतु उपोषण थांबवलेलं नाहीये. परंतु कारवाई जर पूर्ण झाली नाही तर यदा कदाचित उद्या आगरी सेनेचे फक्त आज आमचे ते 50-100 पदाधिकारी आले आहेत, पण मी साती जिल्ह्यातनं हजारोच्या संख्येने इथे पदाधिकारी उपस्थित राहतील आणि दिबा पाटलांच्या मोर्चाचं आयोजन आगरी सेनेने ज्या पद्धतीने नियोजन केलं होतं, आगरी सेनेचा पदाधिकारी पोलीस स्टेशनमध्ये, परंतु नागरिक दिबा पाटलांच्या मोर्चामध्ये, हे सर्व न्यूज मीडियाने बघितलेलं आहे. आपण सगळ्यांनी बघितलेलं जनतेने की दिबांचा मोर्चा लाखोने घडला होता. फक्त नागरिक आम्हाला आव्हान करायचं आहे की आक्रोश मोर्चाला संपूर्ण आगरी सेना धावून या. बस अंबरनाथ प्रशासनावर, नगरपालिका प्रशासनावरती त्याची दखल त्यांना घ्यावी लागेल, म्हणून पूर्ण कारवाई करा हीच शासनाला मी विनंती करतो. गुरुकुल शाळेने सगळ्यात महत्वाची गोष्ट, जो पावसाळी प्रवाहाचा नैसर्गिक नाला आहे, ज्या नाल्यामध्ये पावसामध्ये एक मोठ्या नदीचं स्वरूप प्राप्त होतं, त्या नाल्यामध्ये त्यांनी एक मोठी सिमेंट कॉन्क्रीटची भिंत बांधून त्याच्यामध्ये भरणी करून अतिक्रमण करून ते नाला अरुंद करण्याचं काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट, प्रस्तावित विकसित आराखड्यामध्ये 12 मीटर डीपी आहे, तो पूर्णपणे खाजगी वापरासाठी बांधकाम करून बंद केलेला आहे. हा सगळ्यात मोठा अन्याय गुरुकुल शाळेने केलेला आहे.
अंबरनाथ पूर्व मोहनपुरम सोसायटीच्या मागे हा मुख्य नाला असून या नाल्यात गुरुकुल ग्रँड युनियन शाळेने अतिक्रमण करून भिंत उभारली. या अतिक्रमणामुळे पाण्याचा मुख्य प्रवाह अडवला गेला आहे, तर रस्त्यावरही अतिक्रमण झाले. हे अनधिकृत बांधकाम हटवण्याची आगरी सेनेची 2019 पासून मागणी आहे. अनेकदा तक्रारी करून आणि पाठपुरावा करूनही पालिका याकडे दुर्लक्ष करत असल्याने आगरी सेना आक्रमक झाली. तसेच हे अतिक्रमण हटवण्याची मागणी केली.
वासी हैं हम सब, लेडीज हैं मोहनपुरम के, यहाँ पे सब हम लोग उपस्थित हैं। हमारे घर में, हमारे मोहनपुरम में गुरुकुल की तरफ से जो नाला उन्होंने बंद किया है, उसका पूरा पानी हमारे यहाँ पे आ रहा है, जो अभी टिंक कर रहा है, स्मेल दे रहा है, जो हमारे बच्चों के लिए, हमारे स्वास्थ्य के लिए, सबके लिए हानिकारक है। और हर किसी को ये पता है कि ये सब हमारे साथ इनजस्टिस हो रहा है और हमने वोट दिया, इसलिए हम लोग ये हक मांग रहे हैं कि आज हमें वो जस्टिस मिलना चाहिए, क्योंकि वोट के लिए हम लोग जैसे निकलते हैं ना बाहर, ऐसे अभी उनको हमारे लिए निकलना पड़ेगा। और हम लेडीज ने ये ठाना है कि हमारे घर में, हमने पहले भी कहा कि जैसे हमारे घर में छोटा सा कॉकरोच भी आ जाता है, छिपकली भी आ जाती ना, तो हम भगाते हैं हमारे बच्चों के लिए और अपने लिए। तो हम चुप नहीं बैठेंगे, हमें जस्टिस चाहिए और हम उनके लिए खड़े रहेंगे। जहां बनना पड़ा तो झांसी की रानी बन के भी खड़े रहेंगे। क्या लेडीज तैयार हो? जिंदाबाद।
यहाँ पे 450 फ्लैट्स हैं। हम लेडीज अपना सब काम छोड़ के भी यहाँ पे खड़े हैं, सुबह से यहाँ पे हैं, अपने घर बचाने के लिए ही हम लोग यहाँ पे खड़े हुए हैं और यहाँ से नहीं हिलेंगे।
खड़े रहेंगे।
गुरुकुल हमारे जब तक जस्टिस नहीं करेगा, नगर पालिका जस्टिस नहीं करेगी, हम लोग यहाँ पे रहेंगे। हम लोग, हमारी भी ड्यूटीज हैं और कहते हैं कि हर किसी के पीछे लेडीज खड़ी रहती हैं तो सपोर्ट मिलता है और आज हम लोग सब आपके साथ खड़े हैं। आगरी सेना तो हमें सपोर्ट कर रही है, लेकिन हमारा यहाँ पे बहुत मोहनपुरम का भी बहुत बड़ा सपोर्ट है, जो आज सब काम छोड़ के, इवन मैं टीचर हूँ, वो छोड़ के मैं यहाँ पे खड़ी हूँ क्योंकि मैं अपने बच्चों को बता सकूं कि ये सब इनजस्टिस हो रहा है, आप भी कभी ये नहीं होने देना अपने साथ। यहाँ पे ये 2016 से हमने पहले अप्लाई किया था, उन्होंने धीरे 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 ये बढ़ाते गए हैं और हमें जस्टिस 2016 से नहीं मिला है, तभी हम लोग यहाँ पे अभी ये मुद्दे पे हम लोग फाइट कर रहे हैं अभी। और अभी विजय सो मोहनपुरम तब तक जागृत रहेगा जब तक हम लोगों को जस्टिस नहीं मिलेगा। हमें आप सबसे भी ये उम्मीद है कि आप हमें सपोर्ट करेंगे। आज यहाँ पे बोल रहे हैं जो सब, वो हमेशा हमारे साथ रहेंगे जब तक जस्टिस नहीं मिला। सिर्फ हमें लेक्चर्स नहीं चाहिए, हमें यहाँ पे रिजल्ट्स चाहिए अभी। आप भी सब विजय असो, विजय असो।
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.